सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पाथरज जिल्हा परिषद मधील कामतपाडा येथील कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. बुधवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत येथील बाळासाहेब भवनात शिवसेना पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाथरज जिल्हा परिषद अंतर्गत जांबरुंग ग्रामपंचायत हद्दीतील कामतपाडा येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना पक्षात प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये कैलास बांगर, रमेश कोकणे, जयराम बांगर, संभाजी बांगर, रामदास बांगर, बळीराम बांगर, शंकर मोरे, गणेश बांगर, हनुमंत बांगर, अशोक बांगर, रमेश बांगर, अरविंद बांगर, अमोल घोंगे, संदेश सोनवणे, संदेश पिंपरकर, तेजस बांगर, ऋषिकेश बांगर, विनायक बांगर, धनाजी बांगर, अनिल बांगर, दिनेश बांगर, विलास बांगर, सागर बांगर, निखिल बांगर, प्रकाश बांगर, मयूर बांगर, सौरभ बांगर, अमोल भोंगे, संतोष घोंगे, प्रभाकर बांगर, गणेश मोरे, हरिभाऊ शिंदे यांचा समावेश होता. या पक्षप्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, उत्तर रायगड संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख दिलीप शेठ तामाणे, कर्जत खालापूर संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, कर्जत उपतालुका प्रमुख संपर्क प्रमुख संदेश शेठ सावंत, पाथरज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगस यांच्यासह कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या या संघटनेत नव्याने सामील होणारे कार्यकर्ते स्थानिक विकास कामांमध्ये पुढाकार घेण्यास घेण्यास तयार असल्याचे मत महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केले.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ..